आता ते गावकीचा विचार करतात पण भावकीला कुठेतरी विसरलेले आहेत भावकीकडे लक्ष दिलं म्हणूनच तू आमदार झालास जयंतराव त्याला विचारा किती मतं पडली पोस्टल बॅलेट मध्ये आलाय आपण आवाजाचं देखणे पण ज्यांना लाभलं सन्मान यशतो जयंतरावजी पाटील साहेब आवाजात प्रेमळपणा असलेलं देखणं नेतृत्व जयंतराव पाटील आम्ही काही देखणे नाही वाळव्याला बोलवायचं इथं बोलवायचं आमचीच बिन पाण्याने करायचं ही देखना आणि आम्ही काय बिन देखणा आहे तुला बघतोच ये माझ्याकड कस काय इथे त्या बघ ह्या टाळ्या माझ्या मुलींच्या आणि मुलं ओरडा नुसतं ओरडा शहाण्या ह्या जातील पुढं आणि मग मुली ठरवतील मला कसला मुलगा पाहिजे आणि मग तुमची इतकी वाईट हाल होईल की ते तुम्हाला ना करतील हे हा मला चालत नाही हा हा, हा तर अजिबात चालत नाही तुम्हाला ती विशेष बाब करावी लागेल ती कोणतरी विशेष बाब करण्याचा अधिकार हा नियोजन खात्याला आहे नियोजन खात्याचा मंत्री कोणतरी अजित पवार आहे वाटतं तर त्याच्याकडे पाठवून द्या त्याला मी सांगतो विशेष बाब म्हणून सही कर आणि मग तो माझा ऐकेल तो सही करेल